जालन्यात वाळू माफियांविरोधात तलाठी मंडळ अधिकारी आक्रमक. शस्त्रपरवाने आणि वाळू कारवाई करताना पोलीस संरक्षण देण्याची महसूल कर्मचाऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जालना जिल्हा प्रशासनानं काल वाळू माफियांविरोधात दंड थोपटले असून वाळू माफियांची दहशत मोडून काढण्यासाठी दोन दिवसांपूर्वी नऊ जणांवर तडीपारीची कारवाई केली जाते. पथकाकडून वाढत्या कारवाया लक्षात घेता वाळू माफियांकडून महसूल पथकावरती जीवघेणे हल्ले होत आहेत. यामुळे जालन्यात आज तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एकत्र येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून सरसकट महसूल कर्मचाऱ्यांना शस्त्र परवाने द्यावेत, यांसह वाळू कारवाई करताना पोलीस संरक्षण देण्याची मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. ग्राउंडवर महसूलचे पथक वाळू माफियांविरोधात कारवाई करण्यासाठी जाते तेव्हा आमच्यावर जोरदार हल्ले करून आम्हाला जखमी केलं जातं, त्याचबरोबर धमकावलं जातं. आतापर्यंत मागील वर्षभरात पंधरा ते वीस घटना घडल्या. या संदर्भात महसूल कर्मचाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी. पाहुयात सविस्तर माहिती.
जालना जिल्ह्यात वाळू माफियांची वाढत्या दहशतीविरोधात महसूलच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. सध्या आपण पाहू शकता की सर्व महसूलचे जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत कलेक्टर ऑफिस समोर. आपण काही या ठिकाणी कर्मचारी आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर, काय सांगाल नेमकं तुम्ही कलेक्टरना निवेदन दिलेलं आहे, काय तुमच्या मागण्या आहेत?
अ, जालना जिल्ह्यामध्ये गौण खनिज अवैध प्रतिबंधक पथकावर वाळू माफियांकडून होत असलेल्या हल्ल्यांसंदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भेटून निवेदन दिलं आहे की पथकाला आम्हाला असं सशस्त्र संरक्षण दिलं जावं, कारण विना संरक्षण आम्ही जर कारवाईला गेलो, आता हा नेहमीच अनुभव झाला आहे की जर आम्ही वाहन पकडलं तर आमच्या पथकावर हल्ला होतच होतो आणि आम्हाला कारवाई करणं होत नाही आणि विनाकारण मनस्ताप आणि मानसिक त्रास पथकातील कर्मचाऱ्यांना होतो. म्हणून विना संरक्षण आम्ही इथून पुढे कुठल्याही पथकात कारवाईसाठी जाणार नाही, अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिले आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
जिल्हाधिकारी महोदयांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन सांगितलं आहे की, आणि एस पी साहेबांनाही त्यांनी या ठिकाणी बोलून घेतलं होतं की तुम्हाला आता पथका अं, पथकाला म्हणजे पथकच एक जॉईंट पथक तयार केलं जाईल.
हो.
पोलीस अं, विभाग आणि महसूल विभाग या दोन्ही पथ अं, विभागाचे कर्मचारी एकत्रितरित्या करून एक जॉईंट पथक करूनच कारवाई इथून पुढे केल्या जावी, अशा प्रकारचं त्यांनी आन- आम्हाला आश्वासन दिलं आणि विना संरक्षण पथकात न जाण्याबाबत बी आम्हाला त्यांनी सांगितलं आहे.
बरं, हल्लेचा किंवा धमक्याचा जो काही प्रसंग आहे तसा काही तुमच्यासोबत काही घडलेला आहे?
हो, अनेक वेळा घडलेला आहे, कारण आम्ही आता नेहमी पथकात जात असतो, आम्हाला खूप अनुभव आले. आमच्या तर बाबतीत असे अं, चुकीचे गुन्हे नोंद करण्याचा पण वाळू माफियांकडून आमच्यावर प्रयत्न झाले आणि तसे गुन्हे नोंद होऊन तशा प्रकारचे म्हणजे त्रास आम्हाला झाला आहे. आम्ही त्या केसेस फेस केल्या आहेत, सात सात वर्ष आमच्यावर केस चालले आहेत, चुकीच्या केसेस.
विनयभंगासारखे केसेस आमच्यावर तलाठीवर आमचे झाले आहेत, त्याचं मी स्वतः बळी आहे, त्यामुळे माझं प्रमोशन सुद्धा रोखलं गेलं. आणि ह्याला सगळ्या ह्या प्रशासकीय मर्यादा येतात, त्यामुळे काही न करता आम्हाला हे सगळं गुपचूपपणे सहन करावं लागलं.
बरोबर.
आणि हे हल्ले वगैरे होणं किंवा काही होणं असे खूप सारे अनुभव घेतले आहेत आम्ही घेतलेले आहेत.
वाळू माफियांविरोधात कारवाई रद्द करा अशा पद्धतीने काही राजकीय नेत्यांचा काही दबाव वगैरे काही येतो का?
तर हे सगळ्याच क्षेत्रामध्ये थोडंफार प्रमाणात झालेलं आहे, कारण हे स्थानिक लोक, स्थानिक लेवलचे लोक असतात, त्यांचे सर्वांचे संबंध असतात, त्यांची इच्छा असो नसो असो अशा प्रकारचं थोडंफार कधी कधी आम्हाला हे असं प्रेशर येतच, ते त्यालाही न जुमानता किंवा आम्ही त्यातून कशी वाट काढून आम्ही कारवाई करण्याचा आमचा प्रयत्न राहतोच. हे फार मोठ्या प्रमाणात नाही, परंतु वाळू माफियांचं फार मोठं प्रेशर आहे.
आपलं आपल्यासोबत आणखी इथं कर्मचारी आहेत, तुम्ही तलाठी आहात, मंडळ अधिकारी आहात. काय नेमकं एखादा प्रसंग काय सांगाल तुमच्यासोबत वाळू माफियांविरोधात कारवाई करण्यासाठी गेलेले होते तुम्ही, त्यावेळेस एखादा असा काही प्र- प्रसंग घडलेला आहे?
वाळू माफियावर कारवाई करत असताना गेलो असता त्या लोकांची दहशत असते आणि सततच्या मनामध्ये भीती असते का बाबा एखादी गाडी जर धरली आपण तर आपल्यावर हल्ला करतील, त्यामुळं आपल्याला नेहमी सतर्क राहावं लागतं आणि हल्ला झाल्यास ते आपल्या आपल्याला जे इजा होती किंवा काही दुखापत झाली तर ते आपल्याला स्वतःलाच सहन करावं लागतं.
हो. हो. जिल्हाधिकाऱ्यांच्या मताशी आता त्यांनी आश्वासन दिलेले, त्याच्याशी सहमत आहात का?
सरांनी आत्ताच मीटिंग घेऊन आमचे संघाचे जे अध्यक्ष आहे जिल्हा संघाचे यांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस आणि महसूल पथक यांचं जॉईंट पथक तयार करून त्याप्रमाणेच कारवाई करणार आहे. यामुळं आता एकट्या दुकट्याने कोणीही कारवाई करू नये अशा सूचना आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि प्रशासनाने सुद्धा दिलेले आहे.
बरं सर, मला सांगा की वर्षभरामध्ये अशा धमक्याच्या किंवा मग हल्ले हल्ल्याच्या ज्या घटना आहेत किती भर- किती घडल्या असं वर्ष?
साधारण पंधरा ते वीस घटना अशा झालेल्या आहेत ज्याच्यामध्ये वेळोवेळी हल्ले झाले आणि आज आमचे जे संघट तलाठी संघ आणि मंडळ अधिकारी संघाचे जे अध्यक्ष आहे यांनी आज तिथं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी भेट घेतली आणि त्यांना आमच्या संघटनेच्या वतीने निवेदन दिलं.
हो.
आमच्या सगळ्यांसाठी फार मोठी समाधानाची गोष्ट आज झाली आहे. माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय एस पी साहेब सोबत होते आणि त्यांनी सोबत असल्यानंतर आम्हाला आश्वस्त केलं की जे पूर्वी आमचे महसूल पथकामार्फत कारवाई व्हायची त्याऐवजी आता आजपासून इथून पुढे महसूल पथक आणि पोलीस यंत्रणा यांचं संयुक्त पथक स्थापन करून संयुक्त पथकानेच जाऊन कारवाई करायची, हे जो आज निर्णय त्यांनी घेतला किंवा आश्वासन दिलं त्यामुळं आमच्या आता मनातली भीती काही प्रमाणात कमी झाली आहे. वेळोवेळी होतं काय की आमचे तलाठी असतात, तीन चार तलाठी, एक मंडळ, एक नायब तहसीलदार, कधी नायब तहसीलदार असतात नसतात, परंतु अशा वेळेस आम्ही जातो, मनावर दगड ठेवून वाहन एखादं पकडतो, त्या वाहनाच्या सोबत साधारण दहा ते पंधरा गाड्या असतात आणि अशा वेळेस इजा होणं हा वेगळा विषय, परंतु ते वाहन तालुक्याच्या ठिकाणापासून किंवा पोलीस स्टेशनपासून वीस ते तीस किलोमीटर दूर असतं. ते वाहन आम्हाला तिथपर्यंत कॅरी करावं लागतं आणि मगच त्याच्यावर कारवाई केली जाते.
आपल्यासोबत आणखी इथं महसूलचे कर्मचारी आहेत. सर, काय सांगाल, तुमचा वाळू माफियांविरोधात बद्दलचा काय अनुभव आहे?
आता आपल्या माध्यमातून आम्ही असं मेसेज देऊ इच्छितो व सर्व वा- वाळू माफियाला सुद्धा की एखाद्या कर्मचाऱ्यावर हल्ला केला म्हणजे ते बिंदास झाले की त्यांना वाटते की आपले कर्मचारी काम बंद करतील, अं, गौण खनिज कारवाईसाठी येणार नाहीत, ही अशी त्यांची एक भावना झालेली आहे. पण आजच्या माननीय जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब, त्यामध्ये आर टी ओ साहेब पण होते, अशी जर संयुक्त कारवाई झाली तर असा एकही माफिया राहणार नाही की जो आप ह्या धंद्यात हे करेल म्हणून. त्यांनी असा मेसेज त्यांच्या डोक्यात आहे तो काढून टाकावा, एवढाच मेसेज.
आम्हाला संरक्षण करण्यासाठी शस्त्र परवाना द्यावा अशा मागण्या घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. Ravi Shikare, Jalna Nayak digital, Jalna.